नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मानखुर्द मुंबई येथील नॅशनल इंग्लिश हायस्कूलच्या विसाव्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे आयोजन. मानखुर्द मुंबई लाल्लूभाई अमितचंद कंपाऊंड येथील नॅशनल इंग्लिश हायस्कूलचा दिनांक सव्वीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत चालू राहणाऱ्या विसाव्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. सन दोन हजार पाच या वर्षापासून सुरू झालेल्या या शाळेतील विद्यार्थ्यांनी आतापर्यंत भारतातील अनेक नामवंत संस्थेत प्रवेश मिळवला आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, बौद्धिक, सांस्कृतिक विकासाबरोबरच त्यांच्यातील क्रीडागुणांना वाव मिळावा या हेतूने शाळा दरवर्षी वार्षिक क्रीडा महोत्सवाचं आयोजन करीत असते. सालाबादप्रमाणे यंदाही शाळेने वार्षिक क्रीडा महोत्सवाचे आयोजन केलं असून त्यामध्ये शाळेच्या प्री प्रायमरी, प्रायमरी व सेकंडरी विभागातील जवळजवळ नऊशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्राची मंचेकर यांनी सांगितलं की खेळाडूंना सरकारी नोकरीमध्ये राखीव जागा असल्याने खेळाडूंना सरकारी नोकरी मिळू शकते. खेळात मुलांनी प्रावीण्य मिळवावे. तर दुसरे प्रमुख पाहुणे सुभाष वाळवे यांनी सांगितलं की खेळामुळे शारीरिक व्यायाम होतो, आजारांपासून दूर राहता येतं. तिसरे प्रमुख पाहुणे कलाकार, दिग्दर्शक व क्रीडा शिक्षक सुधीर पवार यांनी उद्घाटन प्रसंगी सर्वांना शुभेच्छा दिल्या व कबड्डी, लेझिमचे महत्त्व सांगितले. शाळेचे संचालक ॲडव्होकेट सुनील भोवते हे मुलांना खेळण्यासाठी नेहमीच प्रोत्साहन देतात. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी लक्ष देतात. याप्रसंगी पोलीस निरीक्षक प्राची मंचेकर, बृहन्मुंबई महानगरपालिका अधिकारी सुभाष वाळवे, पोलीस अधिकारी सतीश गुंजन, कलाकार, दिग्दर्शक, क्रीडा शिक्षक सुधीर पवार, शाळेचे संचालक ॲडव्होकेट सुनील भोवते, मुख्याध्यापिका सारिका डोंगरे, योगेश सानप, कमलेश वाघ, वसुंधरा शिर्के, ॲडव्होकेट कल्पना भोवते, राष्ट्रीय खेळाडू सुनील गंगावणे, राज्यस्तरीय कबड्डीपटू भूमी मरचटे आणि पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ता भारत कवितके आदी मान्यवर उपस्थित होते. शाळेच्या इतर शिक्षकांनी उद्घाटन प्रसंगी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. मुंबई प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.